आश्रीला नेलंच नाही बाहेर. कुठे चालला, कुठे चालला श्री? चला कुठेतरी फिरायला जाऊयात. पप्पाचं काय राहिलं काय माहिती. पप्पा म्हणा पैसे घेऊन चला, आम्ही जातो तोपर्यंत पुढे पुढं. हे श्री, श्रीला तर किती बापरे नवीन कपडे घातले, नवीन पॅन्ट तो सगळं घातले आणि डोक्याला किती तेल लावले. तेल सांड मम्मी ना तेल सांडलं आणि सगळं श्रीच्या डोक्याला लावून दिलं, जेवढं सांडलं तेवढं. पप्पा चला, पप्पा काय त्याचे लावायचे काही बघा ना. काय खाल्लं नाही बघा, कसं बिस्किट चाललंय खायचं. कुणाला नाही शॉपिंग करायची, मी माझी एकटीची करणार फक्त. चपट झाले ना पोरग, लय चपट झाले आज, चपचप झाले, तेल लावलंय नुसतं. पप्पा म्हणत होता आता पप्पा, हा असं मस्त म्हणतोय लय पप्पा पप्पा करतो पप्पा. हो.
श्री.
भूक लागली ना?
गाडीला जागा नाही तिथं बरं का.
हा का? एवढ्या जवळ आहे. आपण आलतो घ्यायच्या आधी तर? हा, नाही आलोय. तुम्ही असं जवळजवळ तर दाखवत नाही हो, तुम्हाला वाटतं.
गाडलंय आत्ता बाईक.
अच्छा, नवीन आलंय का असं का? तरी म्हणलं इतके दिवस दिसलं नाही मला. ह्यातले फॅन्सी कपडे असते तो ती आपण घालत नाही तेवढी फॅन्सी कपडे ना. हा, तिथं का नाही थांबलो मॅक्समध्ये? हा, कुठं चालवलं?
घरी.
अच्छा, वळवून चालत आहे. किती हुशार आहेत ग माझ्या.
नाही जायचं, नाही नाही नाही, काय तसलं नाही.
अच्छा, ऐसे घुमा के लेके जाते हो हमको. ए बिस्किट बॉय, चल जायचंय. लागचाल मुंग्या त्यांच्या सगळ्या कपड्यांना. सगळेच गणपती.
काय म्हणताय? होय.
तर मुंबईमध्ये नवीनच मॅक्स मॉल झालेलं आहे. तिथं पहिल्यांदाच शॉपिंग करायला मी आले होते, पण एवढे काही खास ड्रेस मला आवडले नाही तिथं. आणि श्री पण इकडं तिकडं पळत होता, पण मला जे आवडले ते मी घेतले. 2-3 टॉप वगैरे होते, ते आवडले होते, ते घेतले. ते दाखवेल तुम्हाला नंतर मी. तर इथं श्री पण परेशान करत होता आणि तोपर्यंत हे बिलिंग करत होते, तोपर्यंत ह्या थोडासा व्हिडिओ शूट केला मी. त्याच्यानंतर इथं काय आवडलं नाही, त्याच्यामुळे मी आणखी दुसरीकडं पण जायचं आहे आपल्याला, ते पण व्हिडिओ नक्की पहा तुम्ही. तर बघा, श्री नुसता पळतोय, कुठे पायाचा बूट आहे त्याचा आवाज तो पळतोय कुठे आहे तो. आणि त्याची मस्ती चालू आहे इकडं तिकडं, कपडे काढून फेकून देत होता बऱ्याच वेळा. तर थोडेफार केलेले आहे, जास्त काही केले नाही. त्याच्यानंतर आपल्याला दुसऱ्या मॉलमध्ये जायचं आहे, तिथं पाहूयात चांगले आहेत का. जाऊया झुडिओ.
तर इथं आलो होतो आम्ही नंतर दुसऱ्या ह्याच्यात जुडिओमध्ये.
मॅक्स काय चांगलं नाही.
तिथं पण मला एक दोन टॉप आवडले, ते पण मी घेतले मी.
तुला नाही घेणार कपडे? मम्मा फक्त मम्माला घेणार आहे. मम्माला घ्यायच्या चक्करमध्ये दिदीला घेत.
आणि तिथं पण श्रीचं तेच चालू होतं परेशान करायचं. तर माझी शॉपिंग झाल्यानंतर मी श्रीला घेऊन थोडासा रील वगैरे शूट केला आणि मला इथं एक टॉप आवडला आणि तिकडं 2-3 टॉप, असे मी 4-5 टॉप मी घेतले. आणि चला आता आपण जाऊयात, दुसऱ्या ठिकाणी जायचं आहे आपल्याला, बघूया तिथं आवडतात का काय आणि जाऊयात. चला.
तुळशीबागेत जायला परवडन का आता? पुण्याहून येताना तुळशीबागेत जायला इथं आपल्याला झुडिओ फुडिओ आवडत नाही. आणि झुडिओ मॅक्स जवळच आहे, मेट्रो.
2 मिनिटं, 2 मिनिटं दादू, 2 मिनिटं झालं, आपण घरी आलो. अरे पडशील ना परत. अगं, गाडी चालू. हा, हात दे, हात दे ना. आत्ता पडलाय बरं का तुला मी, परत पडशील. बस खाली. कुणी सांगितलं तुला मागं जाऊन बसायला? स्वतःच मागं गेला, बसला आणि परत. चल ये, दे हात दे. असंच मागं बसायला शिक. दे. हा. पण आपण पडतो आपल्या काही, आपण एवढी एवढी छोटे तर मग मागं जायची एवढी गडबड कशाची? अरे बापरे, अरे अरे बापरे. मम्मा, बाबा. काय लावलंय मम्मा? मम्मा तर मला सगळे तुझे माहिती रे. चल घरी, घरी गेले देते.
ए गार गप केला का दाद्या?
बघ ना कसं करतोय, वळ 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 वळ.
गणपती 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 किती आले?
एकचे चारच भाग कर फक्त, आणि छोटा असेल त्याचे नको करू, पण मोठे मोठे चार भाग कर. हां, गुड, व्हेरी नाईस. असं एक काम करू लागते मला.
सईने हेल्प केली आणि मला सगळे सोयाबीन कट करून दिले. तोपर्यंत मी इथं भाज्या वगैरे कट करून, भाज्या म्हणजे टोमॅटो आणि सर्व काही कट करून घेतलं आणि कढई ठेवली गॅसवरती. लोखंडाची कढई आहे, नाही तर तुम्ही म्हणाल खूप काळी दिसते. तर आणि हे जे टोमॅटो, कांदा आणि ह्याच्यात सगळ्यात मी मिरची वगैरे आणि थोडीशी आपल्या तिथं काकडी पण होती. हे इकडं फ्राय होत असताना मी ते मिक्स करून घेतलं आणि फ्राय पण छान झालेलं आहे. तर आता हे पाहू शकताय, मस्त लागेल खायला, एकदम सॉफ्ट झालेलं आहे. आणि आता तडका बनवून घेते मी. तर जिरे मोहरीची फोडणी देऊन लसणाची आणि मिरचीची फोडणी दिली, कढीपत्त्याची, आणि ते कांदा वगैरे टाकून घेतलेला आहे सोयाबीनवरती, काकडी, नंतर टोमॅटो आणि जी आपण फोडणी दिली होती ना, तडका बनवलेला आहे ना, तो टाकून घेतलेला आहे. मस्तपैकी हे सर्व आता मिक्स करून घेऊया. आणि हे हेल्दी, जे कोणी जिम वगैरे करतं त्यांच्यासाठी हेल्दी डाएट आहे. कसं झालं कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. एकदम छोटीशी आणि छानशी मी लवकरात लवकर होणारी रेसिपी आहे, तर कमेंटमध्ये नक्की सांगा. श्रीची तर मस्ती चालू होती संध्याकाळी. कसा वाटला हा व्हिडिओ कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. Bye bye. बाहेर कंटिन्युअसली पाऊस चालू आहे, 4-5 दिवस झाले दिल्लीमध्ये, मुंबईमध्ये.
बाहेर चाललाय पाऊस आणि आतमध्ये श्रीची मस्ती. कोण मस्ती करताय? क्युता.